नमस्कार, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा हॉलिस्टिक वेलनेस कोच. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत की जी प्रत्येक नवीन पालकांची रात्रीची झोप उडवते आणि ते म्हणजे लहान किंवा नवजात बाळांमधील पोटफुगी, पोटदुखी आणि गॅसेस यावर. तुमचं बाळ जर सारखं रडत असेल, चिडचिड करत असेल, त्याचं पोट फुगत असेल तर काळजी करू नका, ही एक सामान्य समस्या आहे. आजच्या व्हिडिओमध्ये यामागची कारणं, लक्षणं आणि काही सोपे उपाय बघणार आहोत, जी तुमच्या बाळासाठी तुम्ही सहजपणे करू शकता. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बाळासाठी काही समाधानकारक उत्तरे मिळतील. आता आपण बघूया ही पोटफुगी किंवा ह्या पोटदुखीचे लक्षणं काय आहेत. सर्वात आधी आपण हे समजून घेऊ की बाळाला नक्की त्रास होतो कशाचा आहे. हे आपण काही खास लक्षणांवरून ओळखू शकतो. यातलं पहिलं आहे सतत रडणं. बाळ अचानक खूप रडतं आणि बराच वेळ रडतं, विशेषतः संध्याकाळी किंवा रात्री. जर हे रडणं 3 तासापेक्षा जास्त, आठवड्यामध्ये 3 दिवसापेक्षा जास्त आणि सलग 3 आठवड्यामध्ये हे रडत असेल तर याला मेडिकल टर्ममध्ये कोलिक असे म्हणतात किंवा ज्याला आपण सामान्य भाषेमध्ये गॅसेसचा त्रास असं म्हणतो. दुसरं आहे शरीराची हालचाल. ज्यावेळेस असा त्रास होतो त्यावेळेस बाळ पाय पोटाकडे ओढून घेतं, शरीर ताणतं आणि मुठी ज्या आहे त्या घट्ट आवळून घेतं. हे सगळं पोट दुखण्याचे किंवा वेदना असल्याची लक्षणं आहेत. तिसरं आहे फुगलेलं पोट. बऱ्याच वेळा अशा बाळांचं पोट फुगलेलं आणि कडक वाटतं, त्याला हात लावला तर कडक टणक वाटतं. चौथं आहे गॅस बाहेर पडणं. बऱ्याच वेळा बाळाचा गॅस जो आहे तो ढेकरामार्फत वरतून बाहेर पडतो किंवा खालून थोडा थोडा बाहेर पडून जातो, पण याच्यामुळे फक्त तात्पुरता आराम मिळतो. तर यामध्ये काही बाळ दूध पिल्यानंतर उलटी करतात, तर काही बाळांमध्ये थोडी थोडी शी होते, शिंतोड्यासारखी, बऱ्याच वेळा गॅस सोडून. आता पाहूया हे असं का होतं. तर यामागे बरेच महत्त्वाची वैज्ञानिक कारणं आहेत. त्यातलं पहिलं आहे दूध पिताना होणारी घाई. बऱ्याच वेळा बाळाला भूक लागली तर त्याला कधी दूध पितो आणि कधी नाही असं होऊन जातं. त्याच्यामुळे बाळ पिताना शांततेत दूध पित नाही आणि घाईघाई खूप करतं. ह्या घाईघाईमुळे काय होतं, बाळ दुधाबरोबर हवा जास्त ओढतं आणि हीच हवा पोटात जेव्हा जाते त्यावेळेस ते पोटात फिरते, त्याच्यामुळे पोट दुखतं आणि हा गॅसेसचा त्रास होतो. दुसरं कारण आहे बाळाच्या पचनसंस्थेची अपरिपक्वता. बाळाच्या पचनसंस्थेची परिपक्वता आलेली नसते, पुरेशी वाढ झालेली नसते, त्याच्यामुळे बाळ जे आईचं दूध पितं ते पूर्णपणे पचत नाही, त्याच्यापासून थोडासा गॅस तयार होतो आणि हाच गॅस पोटामध्ये फिरून बाळाला त्रास देतो.
तिसरं आहे गॅस्ट्रोकोलिक रिफ्लेक्स. यामध्ये बाळाच्या पोटात दूध गेल्यानंतर लगेच आतड्यांची हालचाल सुरू होते, त्याच्यामुळे बाळाचं पोट फुगतं आणि काही बाळं शी पण करतात. पुढचं आणि महत्त्वाचं कारण आहे सर्दी किंवा नाक चोंदणे. सर्दीमुळे किंवा नाक चोंदल्यामुळे बाळाला तोंडाने श्वास घ्यावा लागतो. ज्यावेळेस स्तनपान करायचं असतं त्यावेळेस दूध पिताना श्वास घेता येत नाही, मग अशा वेळेस बाळ दूध पिता पिता सोडून देते आणि तोंडाने श्वास घेतो. आणि ह्या सर्दीमुळे किंवा ह्या नाक चोंदल्यामुळे जास्तीत जास्त हवा पोटामध्ये ओढली जाते आणि त्याच्यामुळे पण बाळांना पोटामध्ये गॅसचा त्रास किंवा पोटफुगीचा त्रास जास्त होतो. तर ह्या सर्व कारणांमुळे बाळाच्या पोटात जास्त प्रमाणात हवा जाते. जितकी जास्त हवा तितकं जास्त पोट दुखणार, जितकं जास्त पोट दुखणार तितकं बाळ जास्त रडणार आणि रडताना बाळ श्वास घेताना श्वासाबरोबर हवाही पोटात जास्त जाते. मग ह्या विशेष सायकलचा एक प्रवास सुरू होतो. जास्त बाळ रडलं तर हवा जास्त पोटात जाणार, हवा पोटात गेल्यामुळे जास्त पोट दुखणार आणि हेच परत जास्त पोटामध्ये हवा आणण्यास कारणीभूत ठरतं. त्याच्यामुळे हे विशेष सायकल आपल्याला ब्रेक करणं खूप गरजेचं असतं. तर ही झाली सगळे लक्षणं, कारणं, पण आता याच्यावर उपाय काय? चला बघूया आता याच्यावर साधी घरच्या घरी सोप्या पद्धतीने करणारे काही उपाय. तर यात पहिला सोपा उपाय आहे बाळाला योग्य स्थितीत दूध पाजणे. दूध पाजताना बऱ्याच वेळा आपण असं हॉरिझॉन्टली किंवा आडवं पकडून दूध पाजतो, पण याऐवजी आपण जर बाळाला 45 अंशांमध्ये जर पकडलं तर दूध पाजताना जो पोटात जाणारा गॅस आहे तो कमी जातो किंवा जो गॅस आहे तो वरती लगेच यायला मदत होते. आणि लक्षात ठेवा, कधीही बाळाला झोपून दूध पाजू नये. बऱ्याच वेळा झोपेमध्ये जर बाळाला उलटी झाली आणि ती जर फुफ्फुसात अडकली तर बाळाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. यामुळे कधीही चुकूनही बाळाला झोपून दूध पाजू नये. पुढचा उपाय आहे बाळाचा ढेकर व्यवस्थित काढणे. हा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. जर बाळाचा ढेकर व्यवस्थित निघाला तर त्याच्या पोटातली गॅस जी आहे, जो हवा जी आहे ती योग्य मार्गाने योग्य पद्धतीने बाहेर पडते आणि बाळाचा होणारा त्रास हा कमी होतो. तर यासाठी प्रत्येक वेळेस दूध पाजून झाल्यानंतर बाळाला ढेकर काढल्याशिवाय खाली ठेवायचं नाही. मग ते दिवसा असो किंवा रात्री असो, ढेकर काढल्याशिवाय बाळाला कधीच खाली ठेवायचं नाही. दुसरं आहे ढेकर काढण्याची पद्धत. ढेकर काढताना बऱ्याच वेळा आपण बाळाची मान किंवा डोकं खांद्यावर घेतो, ते तसं करायचं नाही. तर बाळाचं पोट आपल्या खांद्याला लागलं पाहिजे. यासाठी आपल्या बाळाला थोडंसं वरती पकडावं लागतं, कारण जर आपण मान किंवा डोकं जर खांद्यावर घेतलं तर बाळ स्वतःचे पाय वरती ओढतं, त्याच्यामुळे पोटावर जो योग्य दाब यायला पाहिजे तो येत नाही. शेवटी आपल्याला गॅस कुठून काढायचा आहे? पोटातून. जर पोटच दाबलं गेलं नाही तर बाळाचा गॅस कसा बाहेर पडेल? यासाठीच बाळाला पकडताना बाळाची मान किंवा डोकं इथे वरती आलं पाहिजे आणि बाळाचं पोट आपल्या खांद्याला लागलं पाहिजे. आणि पोट खांद्याला लागल्यानंतर पाठीवरून हात फिरवायचा आणि कमीत कमी 15 ते 20 मिनिटं हलकेसे थापटावे. अशा पद्धतीने जर ढेकर काढला तर आपल्या बाळाच्या पोटातला गॅस बऱ्यापैकी कमी होईल आणि पुढचा जो होणारा जो पोटाचा किंवा गॅसेसचा त्रास आहे हा कमी राहील.
बऱ्याच वेळा असं बघितलं गेलं आहे की बाळाला दूध पाजताना आई छातीवर एका बाजूला अर्ध पाजते, नंतर दुसऱ्या बाजूला अर्ध पाजते. याच्यामुळे काय होतं की बाळाचं पोट व्यवस्थित भरत नाही. लक्षात घ्या की ज्यावेळेस आई स्तनपान चालू करते त्यावेळेस सुरुवातीला येणारं दूध जे आहे बाळाचं ते पातळ असतं. जे घट्ट साईचं जे दूध बाळाला मिळायला पाहिजे, ज्याने बाळाचं पोट भरणार आहे, ज्याने बाळाचं वजन वाढणार आहे, हे दूध नंतर मागाहून येतं. त्याच्यामुळे दूध पाजताना जर पूर्ण दूध एका बाजूला पूर्णपणे पाजून घेतलं आणि नंतर दुसऱ्या बाजूला घेतलं तर बाळाचं पोट चांगलं भरेल. एकदा बाळाचं पोट चांगलं भरलं तर तो दूध पिताना घाई घाई करणार नाही आणि घाई नाही केली तर हवा पोटात जास्त जाणार नाही. त्याच्यामुळे पाजताना एका बाजूला पूर्ण पाजून नंतर छातीच्या दुसऱ्या बाजूला घेणं चांगलं असतं. ढेकर काढायचा अजून एक उपाय आहे. ढेकर काढताना बाळाला आपल्या मांडीवर घ्यायचं, बाळाचं पोट जे आहे ते आपल्या मांडीवरील अशा पद्धतीने बाळाला झोपवायचं आणि आपला हात जो आहे तो पाठीवरून वरच्या दिशेला, डोक्याच्या दिशेला येईल असा हळूहळू आपण त्याला थापटवायचा किंवा हात फिरवायचा आहे. ह्या पद्धतीने पण आपण बाळाचा ढेकर काढू शकतो. आता आपण मगाशीच बघितलं की सर्दी झाल्यामुळे किंवा नाक चोंदल्यामुळे पण बाळाला पोटात गॅसेसचा त्रास खूप होतो. अशा वेळेस जर सर्दी झाली असेल आपल्या बाळाला तर नाकामध्ये सलाईन नेझल ड्रॉप टाकून आपण बाळाचं नाक चोंदलेलं जे असतं ते मोकळं करू शकतो, जेणेकरून बाळाला व्यवस्थित श्वास घेता येईल आणि दूध प्यायला काही त्रास होणार नाही. पुढच्या उपायांमध्ये एक अशी गोष्ट आहे की जी आपण बऱ्याच वेळा दुर्लक्षित करून ठेवतो आणि तो म्हणजे बाळाच्या आईचा आहार, विचार आणि झोप. ही एक अशी गोष्ट आहे, ही महत्त्वाची तर आहे, पण आपण ती बऱ्याच वेळा दुर्लक्षित करून टाकतो. आईचा आहार हा बाळाच्या दुधासाठी खूप मॅटर करतो, खूप महत्त्वाचा आहे. आईच्या आहारामध्ये जितकं सकस पौष्टिक आहार असेल तितकं आईला येणारे दूध जे आहे ते घट्ट आणि पौष्टिक असेल. बाळाला जर चांगलं पौष्टिक सकस दूध मिळालं तर बाळाचं पोट चांगलं भरेल आणि जर बाळाचं पोट चांगलं भरेल तर तो पिताना घाई घाई का करेल बरं? त्याच्यामुळे आईचा आहार हा सकस आणि पौष्टिक असणं खूप गरजेचं आहे. मग याच्यामध्ये हिरवे पालेभाज्या असतील, फळं असतील, प्रोटीनयुक्त आहार असेल, ह्या सर्व गोष्टींचा आईच्या आहारामध्ये समावेश असणं खूप गरजेचं आहे. आईच्या विचाराचा आणि दुधाचा खूप जवळचा संबंध आहे. आई जितकी फ्रेश असेल, जितकी मनाने ताजेतवाने असेल, चांगले विचार करेल, तितकं दूध प्रमाण पण जास्त येतं आणि त्याची क्वालिटी पण चांगली असेल. जर आई तणावग्रस्त असेल, सारखा विचार करत असेल, टेन्शनमध्ये असेल, चिडचिड करत असेल आणि सारखा विचार करत असेल की हा त्रास माझ्याच बाळावर का होतो, मलाच का हे सगळं फेस करावं लागतं, त्याचा परिणाम डायरेक्टली दुधावर येतो. मग अशा वेळेस दुधाचं प्रमाण पण कमी होते, चांगल्या क्वालिटीचं दूध मिळायला पाहिजे ते मिळत नाही आणि त्याच्यामुळे बाळाचं पोट भरत नाही आणि शेवटी परत तेच होतं, पोट भरलं नाही तर बाळ पिताना घाईघाई करणार आणि घाईघाईने पिलं तर बाळाला गॅसेसचा त्रास होणार. आणि त्यामुळेच आईने मस्तपैकी आई पण एन्जॉय करणं आणि त्याच्याबरोबर सकारात्मक विचार करणं हे खूप गरजेचे आहे. याबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईची झोप. जर आईची झोप चांगली असेल तर आईच्या शरीराला चांगला विश्राम मिळतो आणि त्याच्यामुळे पण चांगलं दूध यायला मदत होते. तर आताच आपण बाळाच्या पोटदुखीचे, पोटफुगीचे लक्षणं काय आहेत, कारणं काय आहेत आणि उपाय काय आहेत हे बघितलं.
हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. पण हे करूनही बाळ चिडचिड करत असेल, खूप रडत असेल, अजिबात थांबत नसेल किंवा बाळ दूध पित नसेल, कमी पित असेल, शूचं प्रमाण कमी झालं असेल, खूप चिडचिड करत असेल किंवा खूप सुस्त झालं असेल, बाळाला ताप असेल किंवा अजून काही गंभीर लक्षणं असतील तर आपल्या बालरोग तज्ञाचा सल्ला न वेळ न घालवता लगेच घ्या. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. पालक म्हणून हा खूप सुंदर प्रवास आहे, पण काही वेळा हा आव्हानात्मकही वाटू शकतो. पण अशा वेळेस घाबरून न जाता शांत राहून ही परिस्थिती हाताळणं खूप गरजेचं असतं. तुमच्या बाळाला तुमच्या प्रेमाची आणि स्पर्शाची गरज आहे. तुम्ही जे उपाय करत आहात ते त्याला आराम देण्यास नक्कीच मदत करतील, पण याबरोबरच तुमचं आणि बाळाचं, तुमच्या दोघांचं नातं घट्ट होण्यास नक्कीच मदत करतील. लक्षात घ्या, तुमच्या या प्रवासात तुम्ही एकटे नाही. मी डॉक्टर रवी तुमच्यासोबत आहे, तुमच्या प्रत्येक प्रश्नावर योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आणि तुमच्या बाळाला निरोगी ठेवण्यासाठी. तुम्ही उत्तम पालक आहात आणि तुमचा प्रत्येक प्रयत्न हा महत्त्वाचा आहे. मला खात्री आहे की तुम्ही ह्या परिस्थितीला सामोरं जाल आणि तुमच्या बाळाला निरोगी ठेवाल. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची आणि तुमच्या बाळाची काळजी घ्या. धन्यवाद.